Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी गुरुवारी पदाधिकारी मेळावा घेतला. या मेळाव्यातून त्यांनी प्रथमच विधानसभा निवडणुकीवर भाष्य केले. यावेळी राज ठाकरेंनी प्रथमच निवडणुकीच्या निकालावर संशय व्यक्त केला. शरद पवार साहेबांचे 8 खासदार निवडून आले, त्यांचे 10 आमदार येतात. लोकसभेला अजित पवार यांचा 1 खासदार आला, त्यांचे 41 आमदार येतात. 4 महिन्यात फरक पडला का लोकांच्या मनात? काय झालं, कसं झालं, हा संशोधनाचा विषय, अशा शब्दात राज ठाकरे यांनी टीका केली आहे. आता या टीकेला राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांनी प्रत्युत्तर दिले.
निर्णय आहेत महाराष्ट्रामध्ये झालेले की ज्याच्यावरती विश्वास, निवडून आलेल्यांचा विश्वास नाहीये, पडलेल्यांचा काय घेऊन बसलो आपण? रोज रात्री बायकोला बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते, 7 वेळा आमदार झाले, 7 वेळा, ही 8वी टर्म होती त्यांची. 7 वेळा जो माणूस आमदारकीला 70 ते 80 हजार मताधिक्याने निवडून यायचे, ते बाळासाहेब थोरात या निवडणुकीमध्ये 10,000 मतांनी पराभव होतो. उद्या अनेक लोक बोलतील की राज ठाकरेंचा पराभव झाला म्हणून त्याच्यामुळे ते हे बोलतायत. मी काय बोलतोय, अख्खा महाराष्ट्र बोलतोय. जे निवडून आले त्यातले अनेक लोकांचे मला फोन जे आले, जे सत्तेमध्ये आले आहेत त्यांचे मला अनेकांचे फोन आले, त्यांना शॉक बसलाय. अहो 4-5 जागा येतील, म्हणजे कसं आहे, भारतीय जनता पक्षाला 132 काय काय जागा मिळाल्या वगैरे वगैरे, चला ठीक आहे. मागच्या वेळेला पण त्यांना काहीतरी 100 काय किती जागा होत्या, 105 त्याच्या आधी नाही, 105 17ला होत्या, 122 काहीतरी, 122 काहीतरी जागा होत्या 2014ला. ठीक आहे, आपण समजू शकतो, चला 1 2 132. अजित पवार 42, म्हणजे 4-5 जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार 42, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे अजित पवार, भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या शरद पवारांना 10 जागा मिळतात.
मग हे न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे, न समजण्याच्या पलीकडची. गेल्या 4 महिन्यापूर्वी लोकसभा झाली, त्या लोकसभेला सर्वात जास्ती ज्यांचे कोणाचे खासदार निवडून आले असतील तर ते काँग्रेसचे निवडून आले. त्यांचे 13 खासदार निवडून आले काँग्रेसचे. बरोबर बोलतोय? एका खासदाराच्या खाली किती आमदार येतात? साधारणपणे 5 ते 6 आमदार येतात, 6 आमदार येतात, बरोबर आहे? सर्वसाधारणपणे किती आमदार यायला पाहिजे होते काँग्रेसचे? सगळे 6च्या 6 नाही पकडलं, पण एखाद्या मतदारसंघामध्ये 6च्या ऐवजी समजा 4 आले, 3 आले, काहीतरी त्यांचे 15 आमदार येतात. शरद पवार साहेबांचे 8 खासदार निवडून आले, 8 खासदार, त्यांचे 10 आमदार येतात. आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा 1 खासदार निवडून आलाय तिथे 42 आमदार येतात. 4 महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात. काय झालं, कशामुळे झालं, हा संशोधनाचाच विषय.
त्यांना नेहमीच उशिरा उठून चिंतन करण्याची सवय असल्यामुळे विधानसभेच्या स्वतःच्याच घरातील दारुण पराभवानंतरच्या 1.5 महिन्याच्या कालावधीनंतर आज राष्ट्रवादीच्या 42 जागा कशा आल्या हा शॉक त्यांना 1.5 महिन्यानंतर बसलाय. तरीही आम्ही त्यांना सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय दादा ज्या पद्धतीनं रात्रंदिवस कबाळ कष्ट करतात, मेहनत करतात, शेती असेल, कला असेल, इतर जे कोणते क्षेत्र असतील त्यामध्ये राजकारण असेल, या सगळ्या गोष्टीची मेहनत खऱ्या अर्थानं 42 जागेपर्यंत त्यांना घेऊन आली. मात्र आपल्या सुपुत्रांचा दारुण पराभव का झाला आणि आपल्या जागा का निवडून आल्या नाहीत यावर त्यांनी भाष्य करावं आणि त्याकरता अजितदादांसारखं पहाटे 5 वाजतापासून मला असं वाटतं त्यांनी कामाला लागलं पाहिजे. त्याच्याशिवाय अजितदादा नावाचा विकास पुरुष त्यांना कळू शकणार नाही.